एक बार असते काम थोडा.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, शेटला ओळखत असाल, शेट नेहमी वडोद बाजार आणि राजूर बाजारला येतात. शेटपाशी एक जोड उपलब्ध होती, याच्याबद्दल शेट आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट हे किती किती जाते?
ती दातामध्ये खडत सर्व हवारीवर लागली नाही अजून.
हवारीवर आले नाही अजून. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू?
सगळ्या कामाला चालू आहे, कशाला आणून घ्यायचं.
सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जातची शेटी?
ही माळवी बैल आहे ओरिजिनल.
ओरिजिनल माडवी पाहू शकता तुम्ही. आणि काय किंमत ठेवली यांची आपण?
त्यांची एकदा सांगताय,
एकदा सांगायची, आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
कमी जास्त होऊन जाईल. हो,
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
9021219364.
मागून दाखवून द्या जोड, खूप अशी चांगली जोड आहे. नमस्कार मित्रांनो, शेट आपल्याला या जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. तर शेट दाताला किती आहे?
करतात.
दोन्ही पण करतात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडी वखर
गाडीला आणि वखराला चालू आहे. कोणती जास्ती शेटी?
माळवा.
माळवा पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली यांची?
तिचे 85,000
85,000 रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
करून टाकून आले आपल्याकडे.
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या. हां, मागून दाखवून द्या जोडी.
9309953821.
मित्रांनो, तर शेट आपल्याला या जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट हे कुठून आणले तुम्ही बैल?
हे वाकुडून घेतले होते, हे धरेल बैल होते, गौशाळातून आणले आता.
गौशाळेतून आणले का? तर कसे काढले तुम्ही गौशाळामधून?
ते कोरडून.
कोरटमधून काढले का? कोरटमधून हे बैल काढलेले आहे गौशाळेमध्ये.
पाळाचा माल आहे धरून घेऊ राहिले,
हे शेटला दाखवून द्या.
बाळाचा पण माल आहे, पाहता हे बैल कामाचे बैल आहे काय?
पाळाचा माल आहे धरून घेऊ राहिले गाड्या तिकडे.
हा,
बजरंग दलवाले पोलीसवाले बी धरू राहिले आणि माल टाकून देऊ राहिले. आता कामधंद्याचे दिवस झाले, आता सोडले त्या ना. आता याच्यामध्ये घाटा भरपूर येऊ राहिला आम्हाला.
खर्च लागला
हा खर्च लागला
किती खर्च लागले तुम्हाला काढायला?
लाखभर.
1.5 लाख रुपये खर्च लागला आम्हाला सहा बैलाला. पण एक जिद्द होती नुसतं कोर्टाना सोडवायची, काही पुरलं नाही सोडून, पण एक जिद होती आम्हाला का बैला सुटन म्हणून.
हां, एक आशा होती त्यांना का बैल सोडून काढून घेऊ.
हा.
तर आपल्याला आता माहिती देणार आहे शेट याच्याबद्दल. तर शेट दाताला किती?
हे दोन्ही करतात.
दोन्ही करतात ते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे गाडीला वखराला.
गाडीला वाकरायला चालू आहे. कोणती जातची शेटी?
माळवे.
माळवे पाहू शकता व्हाईट कलरमध्ये. तर काय किंमत ठेवली यांची आपण?
सांगायचे 75 आहे,
सांगायची 75 आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी.
कमी जादा होईल ना?
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
हो.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या. हां, मागून दाखवून द्या.
7620223530.
खूप अशी चांगली जोड आहे.
मित्रांनो, शेटला तर ओळखत असेल, शेट नेहमी वडोद बाजार आणि राजूर बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. तर शेट, हे दाताला किती आहे?
करतात ते.
दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला चालू आहे.
शेती सगळ्या कामाला चालू आहे. आणि कोणती जातची शेती?
ही गावरान.
गावरान बेले पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली यांची?
एक ते फक्त 75,000
75,000 रुपये किंमत. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
होणार आहे.
तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगा.
नंबर आहे 8888038195 किराले.
मागून मागून दाखवून द्या. खूप अशी चांगली जोड आहे. मित्रांनो, मी आज तुम्हाला वडोद बाजार दाखवणार आहे. खूप असं छोटा आज बाजार भरलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि शेटला तर ओळखत असेल, शेट नेहमी वडोद बाजार आणि राजूर बाजारला येतात आणि शेट आपल्याला या जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. तर शेट, दाताला किती आहे?
हे सहा सहा आहे.
दोन्ही पण सास आहे.
हा, गाडीला वखराला.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला वखराला चालू आहे.
हा, हे माळवी.
कोणत्या जातची शेडी? माडवी पाहू शकता तुम्ही व्हाईट कलरमध्ये. काय किंमत ठेवली यांची?
यांचे सांगायचे 75 द्या, घ्यायचे कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
8669082424, राहणार केऱ्हाळा, तालुका सिल्लोड.
मागून दाखवून द्या जोडी.
हे पण आपले जे.
सगळी जोडी तुम्हाला दाखवणार आहे.
हा.
आयफोन.
14.
नमस्कार मित्रांनो, शेट आपल्याला सगळी दावांबद्दल माहिती देणार आहे. दावान दाखवून द्या. शेट, दाताला किती?
दाताला सहा सहा.
सहा सहा दात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वखराला पुरे कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू आहे. कोणत्या जातची शेट आहे?
गावरान.
गौरान बेले पाहू शकता तुम्ही. आणि काय किंमत ठेवली यांची?
यांचे 91.
91,000 रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त 85ला आपल्या सबस्क्रायबांना जोडी भेटणार आहे.
85.
पाहू शकता तुम्ही. ही दुसरी जोडीबद्दल माहिती घेऊया आपण. शेट, हे किती दाताला?
हे करतात.
दोन्ही पण करतात.
हां, हे गाडीला वखराला चालू आहे.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? शेती सगळ्या कामाला चालू आहे. सगळ्या कामाला चालू आहे शेतीचे, पाहू शकता तुम्ही. आणि यांची काय किंमत ठेवली?
यांची 95.
95,000 किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त मध्ये असल्यावर कमी जास्त होणार आहे. पाहू शकता तुम्ही, व्हाईट कलरमध्ये खूप अशी चांगली जोडी दिसायला. जोडीबद्दल माहिती घेऊया. सिंगल आहे. हे सिंगल पाहू शकता तुम्ही. किती दाताला आहे?
दाखवून करतात.
करदात आहे.
हाँ, पूरे काम को चालू.
कोणत्या कोणत्या सगळ्या कामाला चालू आहे? सगळ्या कामाला चालू आहे. हे पाहू शकता तुम्ही. जर तुमच्याजवळ जोड नसेल तर हे जोड लावू शकता तुम्ही. हे बी सिंगल आहे का हे जोड आहे?
हाँ, ये सिंगल है.
हे पण सिंगल आहे, पाहू शकता तुम्ही. हे कोणतं आहे? गौरान आहे का?
ये टक्केवारी.
टक्केवारीमध्ये पाहू शकता तुम्ही. दाताला किती आहे?
दांत में छह दांत है.
दाताला सहा दात आहे.
पूरे काम को चालू.
सगळ्या कामाला चालू आहे. काय किंमत ठेवली त्याची?
36.
30,000 रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
35 से 30 में दे देंगे.
35-30ला आपल्या सबस्क्रायबांना भेटणार आहे. आणि हे हे पण सगळ्या कामाला चालू आहे, पाहू शकता तुम्ही. हे दोन्ही पण आहे का?
दोन्ही.
दाताला किती?
दात में छह दात करतात.
एक साधा एक करदा ते. आणि काय किंमत ठेवली यांची?
इनकी 75.
75,000 किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबरसाठी कमी जास्त 60-65ला आपल्या सबस्क्रायबरना जोडी भेटणार आहे.
60-65 के.
तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आपला नंबर 8459082526. नाव साजिद शेख, खामगाव.
खामगावचे ते मागून दाखवून द्या सगळे पहिले.